नमस्कार, स्वप्नास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच आहात, आता हे छोटे छोटे बॉल्स दिसत आहेत, दिसायला अतिशय सुंदर दिसत आहेत, तेवढेच बनवायलाही सोपे आहेत आणि खायला तर बोलायलाच नको, एवढी अप्रतिम अशी चव लागते याची. आणि लहान मुलांना तर अशा पद्धतीचे पदार्थ खूप आवडतात, अगदी झटपट बनवून तयार होतात. सुट्टीच्या दिवशी तुम्हाला मुलांसाठी काहीतरी स्पेशल असं बनवावंसं वाटत असेल तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून पहा. अतिशय कुरकुरीत बनवून तयार होते, भरपूर वेळपर्यंत कुरकुरीत राहतात हे बॉल्स. आता जे बनवलेले snacks आहेत ते भरपूर वेळपर्यंत कुरकुरीत कसे राहतील याची ही छोटी टिप मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. तसंच तुम्ही कटलेट वगैरे बनवू शकता किंवा पॅटीज वगैरे बनवलं तर अशा पद्धतीनं बनवू शकता की भरपूर वेळपर्यंत कुरकुरीत राहील. आता याच्यामध्ये आपण थोडंसं चीजचा वापर केलेला आहे आतमध्ये टेस्ट वाढवण्यासाठी, तुम्ही स्किपही करू शकता. टोमॅटो सॉस किंवा केचप सोबत खायला हे बॉल्स खूप टेस्टी लागतात. संध्याकाळच्या वेळेत काहीतरी छोटी मोठी भुकेसाठी तुम्ही अशा पद्धतीनं बनवू शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठीही बनवले तरी चालते. मुलांना शाळेत जर snacks अलाउड असतील तर बाहेरचे snacks देण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीचे बनवून देऊ शकता. आता रेसिपीसाठी लागणारं साहित्य आपण घेतलेलं आहे. आपल्याला हे सोयाबीनचे चंक्स माहितीच आहेत, म्हणजे बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात, सगळ्यांच्या घरी तर अवेलेबल असतात, भाजीला ऑप्शन म्हणून सगळ्यांच्या घरी असतातच. आणि सोबत दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, सोबत तर ब्रेडच्या चार स्लाइस घेतलेले आहेत, च्या दोन छोट्या क्यूब घेतलेले आहेत, ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप केले तरी चालेल. पहिल्यांदा तर इथं सोया चंक्स आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही एखादी उकळी काढून घेऊ शकता पाण्यामध्ये याची पटकन होण्यासाठी. जर मोठे सोया चंक्स असतील तर गरम पाण्यामध्ये एखादी उकळी काढून घ्यायची, म्हणजे ते पटकन भिजले जातात. परंतु इथे पाच ते सात मिनिटात हे सोया चंक्स भिजले जातात. आता इथं तुम्हाला मी दाखवतच आहे, पाच ते सात मिनिटात अशा पद्धतीनं हे सोया चंक्स पूर्ण भिजलेले आहेत. परत याच्यातलं आपल्याला पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे, आपल्याला फक्त हे भिजवूनच घ्यायचे आहेत. थंड पाण्यामध्ये भिजायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणून गरम पाण्यामध्ये भिजण्यासाठी ठेवायचं. आता इथं भिजून झाल्यानंतर थोडंसं गरम असल्यामुळे इथं पसरवून घ्यायचं. नंतर आपण इथं आता ब्रेड आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक क्रम्स करून घ्यायचे आहेत. ब्रेड क्रम्स अशाच बनवले जातात. घरच्या घरी ब्रेड क्रम्स बनवण्यासाठी अशा पद्धतीनं तुम्ही ब्रेड मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. ब्रेडची पावडर बनवून घ्यायची आहे आपल्याला. तोपर्यंत इथं आता हे सोया चंक्स थंड झालेले आहेत. याच्यातील पूर्ण पाणी अशा पद्धतीनं हाताने पिळून काढायचं आहे. थोडंही याच्यामध्ये पाणी राखायचं नाही आपल्याला. ज्यावेळेस आपण मिश्रण बनवतो बॉल्स बनवण्यासाठी त्यावेळेस थोडं जरी पाणी मॉइश्चराईज राहिलं तर ते असं पीठ पातळ होण्याची शक्यता आहे, म्हणून पूर्ण पाणी याच्यातील काढून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घ्यायचं. आता याची काही आपल्याला पाणी घालून पेस्ट वगैरे नाही बनवायची, पाणी ऑलरेडी आपण याच्यातलं काढून घेतलेलं आहे. परत मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जे शिजवलेले बटाटे आहेत ते किसून अशा पद्धतीनं घालायचे. त्याच्यानंतर आता इथं बारीक चिरलेली कोथिंबीर मी वापरलेली आहे. आलं लसूण अशी चेचून घेतलेलं आहे मी खलबत्त्यामध्येच, पेस्ट वगैरे नाही यूज केलेली, खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेला आहे. लाल तिखट वापरलेला आहे चवीसाठी मी इथं एक चमचा, सोबतच एक चमचा इथं गरम मसाला मी वापरत आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला आणि सोबतच आता चवीनुसार इथं मीठ वापरलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आणि जे आपण ब्रेड क्रम्स बनवून घेतलेले आहेत त्याच्यातील चार चमचे ब्रेड क्रम्स याच्यामध्ये वापरायचे, म्हणजे जे पाण्याचं थोडं मॉइश्चराईज असेल ते ब्रेड क्रम्समुळे ॲब्सॉर्ब होतं, म्हणून थोडेसे इथं ब्रेड क्रम्स वापरायचे आहेत आपल्याला. आणि बाइंडिंग येण्यासाठीही आपण जे बॉल बनवणार आहे त्याच्यामध्ये बाइंडिंग येण्यासाठीही ब्रेड क्रम्स वापरले तर चालतील. त्याला ऑप्शन म्हणून तुम्ही इथं तांदळाचं पीठही वापरू शकता किंवा कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता. आता जे चीजचे क्यूब होते त्याचे असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. आता हे आपला डो बनवून तयार झालेला आहे, मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता आवडीनुसार इथं छोटे मोठे तुम्ही बॉल बनवू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने एक चीजचा क्यूब घालायचा आणि परत असा बॉल बनवून घ्यायचा. अगदी सहजरित्या बनवून तयार होतात. याच्यामध्ये आपल्याला फक्त हा चीजचा एक क्यूब घालून परत याला व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे आणि सहजरित्या गोल होतात. आता इथं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. अशा पद्धतीने थोडंसं वाटी केल्यासारखं करायचं आणि परत याच्यामध्ये चीजचा क्यूब घालायचा आणि परत मिक्सचर आपलं सगळं आहे ते गोल करून घ्यायचं. परफेक्ट असा बॉल बनवून तयार होतो. लहान आकारामध्येच बॉल बनवले तर खूप सुंदर दिसतात. आता इथं तुम्ही पाहतच आहात, अशा पद्धतीनं मी सगळ्या मिश्रणाचे सगळे बॉल बनवून घेतलेले आहेत. एवढ्या प्रमाणात बनवून तयार झालेले आहेत. हे बॉल्स तळून घेण्यासाठी आपल्याला एक स्लरी बनवावी लागणार आहे. त्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि चवीनुसारच तिखट टाकायचं आहे. आपल्याला फक्त चव येण्यासाठी याच्यामध्ये तिखट वापरायचं. लाल तिखट जे रेग्युलर घरी वापरतो तेच मी इथं वापरलेलं आहे. परत थोडं थोडं पाणी ॲड करत याचे आपल्याला एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही बनवायचं, जास्त घट्टही नाही बनवायचं. आता कन्सिस्टन्सी तर मी तुम्हाला दाखवत आहे, अशा पद्धतीनं बनवून घ्यायचं. अगदीच पातळ नाही बनवायचं, अशा पद्धतीचं बनवून घ्यायचं आहे. आता हे बॅटरमुळं काय होतं, जे आपण बॉल्स तळून घेणार आहे त्यावेळेस ते सुटले जाणार नाहीत आणि कुरकुरीत होण्यासाठी आता परत इथं ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. आपण जे बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरवरती ते ब्रेड क्रम्स इथं आपल्याला कुरकुरीत होण्यासाठी वापरायचे आहेत. पहिल्यांदा एक बॉल घेतलेला आहे, तो पहिला स्लरीमध्ये बुडवून घ्यायचा. नंतर परत आपण याच्यामध्ये ब्रेड क्रम्समध्ये घोळून घ्यायचा. त्याला पूर्ण चिकटले पाहिजेत ब्रेड क्रम्स. अशा रीतीने आपल्याला इथं बनवून घ्यायचे आहेत बॉल्स सगळे. आता इथं तुम्ही पाहतच आहात, अशा पद्धतीने अगदी सहजरित्या क्रम्स चिकटले जातात बॉलला आपण स्लरीमध्ये बुडवल्यामुळे. परत आपल्याला जे बॅटर बनवलेलं आहे आपण कॉर्नफ्लोअरचं त्याच्यामध्ये डीप करायचं आहे बॉल आणि परत आपल्याला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, अगदी त्याचं लेअर आहे ते कुरकुरीत बनवून तयार होतं, कठीण असं होतं, आतून एकदम सॉफ्ट असे बनवून तयार होतात बॉल्स आणि बाहेरचं जे कवर आहे ते अगदी क्रंची बनवून तयार होतं. अशा पद्धतीनं जर तुम्ही बनवलं तर. आता ही साधी सिंपल पद्धत आहे, म्हणजे अशा पद्धतीनं बनवलं तर भरपूर वेळपर्यंत कुरकुरीत राहतात. परत एकदा मी तुम्हाला इथं दाखवत आहे अशा पद्धतीनं. पहिल्यांदा जो बॉल घेतलेला आहे आपण तो स्लरीमध्ये बुडवून घेतलेला आहे. परत ब्रेड क्रम्स त्याला लावून घ्यायचे आणि झाडून घ्यायचे ब्रेड क्रम्स त्याचे पूर्ण असे.
आणि परत कॉर्नफ्लॉवरच्या बॅटरमध्ये बुडवायचं आणि परत त्याला डीप करून घ्यायचं व्यवस्थित. सगळ्या बाजूने कॉर्नफ्लॉवरचं बॅटर व्यवस्थित लागलं पाहिजे. परत आपल्याला तोच बॉल आहे जो कॉर्नफ्लॉवरमधून काढलेला आहे तोच आपल्याला ब्रेड क्रम्समध्ये अशा पद्धतीनं घोळून घ्यायचा. म्हणजे याचा एक डबल लेअर बनून तयार होतो आणि वरचं कोटिंग आहे ते स्ट्रॉंग बनतं, लगेच मऊ पडत नाही, भरपूर वेळपर्यंत क्रंची राहतं. आता इथं कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बॉल्स बनवून घेतलेले आहेत आणि दिसताना आत्ताच इथं खूप सुंदर दिसत आहेत. तळल्यानंतर याला गोल्डन असा कलर येतो आणि सुंदर दिसतात. अशा पद्धतीने आपल्याला हे झाराच्या मदतीने याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत तेलामध्ये, जेणेकरून तेलही अंगावरती उडलं नाही पाहिजे आणि ते एकमेकाला चिकटलेही नाही पाहिजेत. म्हणून एक एक अशा पद्धतीनं मी इथं तेलामध्ये टाकून घेत आहे. पहिल्यांदा हाय फ्लेमवरती आपल्याला बाहेरचं कोटिंग क्रिस्पी करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आणि आतील जो भाग आहे तो आपला क्रंची होण्यासाठी थोडा वेळपर्यंत आपल्याला इथं मीडियम गॅसच्या फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा बाहेरचं कोटिंग क्रंची झालं म्हणजे आत तेल जास्त ॲब्सॉर्ब होत नाही, अजिबात तेलकट ही रेसिपी होत नाही, अगदी परफेक्ट असे स्नॅक्स बनवून तयार होतात. इथं आपण डबल लेअर कोटिंग केलेलं आहे म्हणून जास्त तेल आत ॲब्सॉर्ब होतच नाही, बाहेरच क्रंची होतात. म्हणून अशा पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका रेसिपी कशी वाटली ते. आणि अशा सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता सेम त्याच पद्धतीने मी बाकीचे बॉल्सही तळून घेतलेले आहेत. पहिल्यांदा तर हाय फ्लेमवरती तळायचे, नंतर मीडियम गॅसच्या फ्लेमवरती क्रंची होईपर्यंत आपल्याला इथं भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीचे क्रंची बॉल बनून तयार झालेले आहेत. अगदी परफेक्ट असे बॉल बनून तयार होतात आणि खायलाही खूप सुंदर लागतात. आता तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहतच आहात, दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत आणि खायलाही अप्रतिम असे चविष्ट बनलेले आहेत.